नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सासरच्या जाचाला कंटाळून श्रीमती दीपाली गणेश काटवटे, वय वर्ष तीस, राहणार गंगानगर, हुपरी यांनी पती, सासरे आणि सासू यांच्याविरुद्ध हुपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी गणेश विजय काटवटे पती, विजय परमेश्वर काटवटे सासरे आणि उज्ज्वला विजय काटवटे सासू, सर्व राहणार आमराई रेसिडेन्सी, कोल्हापूर नाका, कराड, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दीपाली यांनी तक्रारीत म्हटले आहे की, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरापासून चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत सासरी, कराड आणि हुपरी येथे त्यांना शारीरिक आणि मानसिक छळ झाला. आरोपींनी त्यांना लायकीची नाही असे म्हणत माहेरच्या मंडळींनी लग्नात पुरेसे मानपान न केल्याचा जाब विचारला. तसेच माहेरहून दोन लाख रुपये आणण्याची मागणी करत न आणल्यास नांदवणार नसल्याची धमकी दिली. याशिवाय आरोपींनी संगनमताने दीपाली यांना वाईट शब्दात शिवीगाळ करत मारहाण केली आहे, असा आरोप त्यांनी नोंदवला आहे. दीपाली यांनी सासरच्या या छळाला कंटाळून अखेर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपीविरुद्ध शारीरिक व मानसिक छळाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी police constable Baswantkar, police constable दोनशे बेचाळीस आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल बांगर सोळाशे एकाहत्तर यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून महिलांवरील कौटुंबिक हिंसाचाराच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.